वळसंग पोलिसांनी ऊस वाहतूक करणाऱ्या चालकांची घेतली बैठक. वळसंग पोलीस ठाणे हद्दीतील गोकुळ शुगर कारखाना, धोत्री येथे माननीय विलास यामावर, सोलापूर उपविभागीय पोलीस अधिकारी, अक्कलकोट व सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राहुल डोंगरे यांनी भेट देऊन ऊस वाहतूक करणाऱ्या सर्व चालकांची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत ट्रॅक्टर चालकांना रिफ्लेक्टरचा वापर, ड्रिंक ड्राईव्ह प्रतिबंध, वाहनावर रिफ्लेक्टर टेप लावणे तसेच अपघात टाळण्यासाठी आवश्यक असलेल्या वाहतूक सुरक्षेच्या नियमांचे पालन करण्याबाबत सविस्तर मार्ग मार्गदर्शन करण्यात आले. सदर बैठकीदरम्यान चालकांना खालील बाबीच्या काटेकोर अंमलबजावणीबाबत सूचना देण्यात आल्या. वाहनावर रिफ्लेक्टिव्ह टेप लावणे अनिवार्य. मद्यप्राशन करून वाहन चालवण्यास सक्त मनाई. रात्रीच्या वेळी लाईट इंडिकेटर, रिफ्लेक्टर तपासून वापरणे. वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करून अपघात प्रतिबंध. अवैध पार्किंग, रिसिव्ह किंवा ओव्हरटेक टाळणे. या बैठकीस कारखान्याचे पदाधिकारी तसेच सत्तर ते पंच्याहत्तर ऊस वाहतूक चालक व ट्रॉफिक अंमलदार उपस्थित होते.